नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तीर्थ खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणचा एक मुद्दा घेणार आहोत. आणि हे मुद्दे एवढे हार्ड चाललेत आता धाराशिवकरांना की बीडचा धाराशिव होतो का काय अशी भीती निर्माण झाली होती लोकांना. पण खरंच बीडसारखं वातावरण धाराशिव जिल्ह्यामध्ये चालू झालेलं आहे. तुळजापूर तालुक्यातील तीर्थ खुर्द या गावामध्ये शिवारात पवनचक्क्या बसवणे चालू झालेलं आहे. पवनचक्की बसवली जाते, पण ज्या ठिकाणी पवनचक्की बसवली त्या पवनचक्कीचा वापर 270 फुटामध्ये केला जातो. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. शेतकऱ्याची करारनाम्यावर 30, 35, 29, 25 अशा करारनाम्यावर या जमिनी घेतल्या जातात. पण ज्या ठिकाणी करारनामा करून दिला त्या ठिकाणी वाहनं उभा करण्यासाठी तो करारनामा दिलेला असतो, तर त्या ठिकाणी त्यांनी पवनचक्की उभा करतात आणि वाहनं उभा करण्यासाठी इतर जागा वापरली जाते. याच्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होत आहे आणि शेतकऱ्याला पुन्हा आमची जागा मोकळी करून द्या म्हणलं तर जीव मारण्याची धमक्या दिल्या जातात. असंच एक प्रकरण तीर्थ खुर्द, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणचं आहे. या ठिकाणी एक शेतकरी आलेत, या शेतकऱ्यांना विचारूया नेमकं काय त्रास आहे आणि नेमका कसा अन्याय होतो आपल्याकडे. बोला, नाव सांगा तुमचं.
नमस्कार सर, माझं नाव आहे बालाजी गणपत डांगे. मी तीर्थ खुर्दमधील एक रहिवासी आहे आणि माझा तीर्थ खुर्दमध्ये 125 गट नंबर शेती आहे. तिथं मी अल्पभूधारक शेतकरी म्हणून आहे. माझ्याकडे 3 एकर शेती आहे, पण ज्या टायमाला पवनचक्कीच्या साहेबांनी मला 35.5 गुंठे हे त्यांच्या गाड्या उभा करण्यासाठी व त्यांचे फॅन वाऱ्यासाठी घेतली होती जमीन. आणि जी माझ्या काय चुलत्याची 2 एकर होती, त्यांनी खरेदी घेतली होती पवनचक्कीचा पॉईंट बसवण्यासाठी. पण जे माझी 35.5 जमीन भाड्यापट्ट्यावर घेतलेली असून त्यात त्यांनी मेन पवनचक्कीचा पॉईंट बसवला आहे आणि जी चुलत्याची जमीन होती 2 एकर त्याच्यामध्ये त्यांनी काहीच केलं नाही. आणि ज्या टायमाला मी अर्ज केला कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना, पोलीस स्टेशन, तहसीलदार साहेबांना, DYSP साहेबांना, त्या टायमाला त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतल्यानंतर साहेबांना, त्या साहेबांनी म्हणले की जे तुमची जमीन आहे ते आम्ही मोजून देऊ, मोजून दिल्यानंतर काय असेल ते आपण क्लिअर करू तुमचं. पण आता कमीत कमी 3 वर्ष झालं आहे ते काम चालू आहे, पण त्यांनी मला कुठल्याही प्रकारची जमीन मोजून दिली नाही ना.
पोलीस स्टेशनला कुणी बोलवलं, कुणाला बोलवलं नेमकं?
पोलीस स्टेशनला मला बोलले होते साहेबांनी.
बर.
काय कारण तुम्हाला पोलीस स्टेशनला बोल?
ते तुम्ही त्यांचं काम अडवलंय, काम करू द्या, आता तुमच्यावर गुन्हा दाखल करतो.
बर. बर.
मी म्हणलं साहेब मी काम कुठल्या संदर्भात अडवलं, तुम्ही ती चौकशी करा. मग त्या साहेबांना, आमच्या बीट अंमलदार साहेबांना आणि सेकंड साहेब होते PSI, त्यांना घेऊन मी आमच्या शेतामध्ये गेलो. ते त्यांना रिअल कंडिशन दाखवली. साहेब हे बघा म्हणलं, माझा गट नंबर हा आहे, माझी जमीन ही आहे आणि ह्यांनी पॉईंट कुठं उभा केला आहे. मग ते सगळे त्यांना डॉक्युमेंट आहेत माझ्यापाशी, कागदपत्र, नकाशा आहे माझ्या शेताचा, ते सगळं त्यांना सविस्तर सांगितल्यानंतर त्यांना पुन्हा समजलं साहेबांना.
बर बर हा.
मग साहेबांनी त्या पवनचक्कीच्या साहेबांना बोलवून घेतलं आणि माझा जे अर्ज जे आहे त्या अर्जावर त्या साहेबावर NC दाखल केली.
बर.
हां, मग NC दाखल केल्यानंतर मी पोलीस स्टेशनला म्हणलं साहेब तुम्ही दाखल केली 7/12/2024 या तारखेला त्या साहेबावर NC दाखल केली, पण त्या NC दाखल केल्यावर मला त्यांनी पत्र दिलं नाही. हां, तुमचं काय असेल ते मिटवू म्हणले. मग नंतर ती पवनचक्कीचा साहेब बदली करून गेला त्याच्या अंगलट धंदा आल्यानंतर. त्या साहेबांनी मला तुळजापूरचे काही गुंड लोक अंगावर घालून जीवे मारण्याची धमकी दिली.
कोण गुंड आहेत का?
तुळजापूरचे असेच गुंड आहेत, आता मी कशाला नावं सांगू साहेब. मला बोलून घेतले.
बर बर.
आणि जे पवनचक्की साहेब होते संभाजी माधव दोनगुले, हे किल्लारचे होते. त्यांनी मला एक 4-5 गुंड लोक अंगावर घालून दमदाटी ते केले.
आता तुम्हाला गुंड लोकांची नावं घ्यावे लागतील, ह्याचं कारण सांगतो. उद्या तुमच्या जीवाला काय कमी जास्त झालंय तर ह्याचा जिम्मेदार कोण आहे? आणि तुम्हाला जीव मारण्याची धमकी अगर तुम्हाला दमदाटी करण्याचा त्यांचा काय संबंध येत आहे? जमीन त्यांची नाही, मग जमीन त्यांची नसताना तुम्हाला दम देणारे जी माणसं आहेत ते पवनचक्की थ्रोच दम देणारे माणसं आहेत ना, मग असंच त्याचा अंदाज आहे.
नाही, बरोबर आहे. हो बरोबर आहे. हो.
मग असे कोण माणसं आहेत तुम्हाला दम देणारे?
आता मी त्यांची नावं घेतली तर पुन्हा माझ्या जीवाला त्यांच्यापासून जास्त धोका होईल साहेब.
बर बर बर.
हां,
मग आता तुमचं सरकारला काय, ठीक आहे नाव घेऊ नका तुम्ही, मग सरकारला काय म्हणणं आहे आता? तुम्ही सरकार म्हणजे जिल्हाधिकारी साहेबांना काय म्हणणं आहे?
जिल्हाधिकारी साहेबांना माझं एवढंच म्हणणं आहे की जो पॉईंट माझ्या शेतामध्ये आला आहे तो पॉईंट त्यांनी काढून घ्यावा आणि माझा 35.5 जेवढी जमीन गुंठे दिली आहे त्याचा वापर त्यांनी गाड्या लागण्यासाठी आणि त्यांचं जे पात्र हवेचं आहे ते फिरण्यासाठी हे करून घ्यावं.
हा
त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबाकडून ही आपली केस SDO साहेबाकडे गेली.
बर.
SDO साहेबांनी मला 2 तारखाला बोलवलं आणि त्या SDO साहेबांनी 2 तारखामध्ये मला असा उल्लेख केला की तुम्ही खंडणीचा गुन्हा मागितला आहे.
हा. हा.
मी म्हणलं साहेब मी कुठल्याही प्रकारचा पवनचक्की साहेबांना खंडणीचा गुन्हा मागितला नाही, तेच मला एवढं घेवाण देवाण करतो म्हणालेत आणि मिटवतो तुमचं. मी म्हणलं मला पैसे तुमचे नको, जे पॉईंट आला आहे तोच पॉईंट तुम्ही तिथला काढा आणि तुमच्या जिथं जे चुलत्यांना 2 एकर दिले आहे नाना जाधवनी पुन्हा पवनचक्की साहेबाला दिले आहे, त्याच 2 एकरमध्ये तुमचा पॉईंट झाला पाहिजे. आणि मी अल्पभूधारक शेतकरी असून मला शेती करण्यासाठी दुसरी शेती नाही, ह्या 3 एकर सोडली साहेब. मग ते दमदाटी करायला पुन्हा SDO साहेबांनी त्यांना सांगितलं, पवनचक्की साहेबाला बोलून घेतलं, गणेश पाटील आणि अब्दुल चांद पठाण ह्या दोघांना. आता पवनचक्की ते काम बघतात. त्यांना म्हणलं जे हे बालाजी डांगे जे शेतकरी आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही ती लेखी स्वरूपात ती घ्या, त्यांची शेत जमीन मोजून द्या.
तुम्ही जी करार करून दिलाय की या जमिनीचा वापर फक्त गाड्या लावण्यासाठीच करण्यात यावा असा काय उल्लेख आहे का त्याच्यावर?
हां हो, दिला आहे सर.
उल्लेख आहे.
हा,
या ठिकाणी पवनचक्की बसवण्यात येऊ नये, फक्त गाड्या लावण्यासाठीच याचा वापर करावा.
हा हा, गाड्या लावण्यासाठी आणि त्यांचं फॅन हवेसाठी ते माझ्यापाशी दस्त आहेत.
हा, फॅन हव्यासाठी म्हणजे फॅन हवा म्हणजे ते हवा फॅन बसवण्यासाठी परमिशन झालंच की मग.
मी हा हवा फक्त हवा आपल्या रानात येते त्या एवढ्या ह्या 35 गुंठ्यामध्ये मीटर त्यांचं पवनचक्की नाही,
म्हणजे पवनचक्की तुमच्या शेतामध्ये बसवण्याचं मान्यता तुम्ही दिलेली नाही.
मान्यता नाही. जे त्यांनी 2 एकर घेतले रान त्याच्यातच पवनचक्की बसवायची आहे.
हा,
इतर जे भाडेपट्ट्यावर घेतले अरुणचं आणि माझं
जे तुमच्या चुलत्याची जमीन जी 2 एकर घेतलेली आहे त्या ठिकाणी खरा पॉईंट येतो तुमचा, पण त्या पॉईंटवर चक्की न बसवता अनाधिकृत तुमच्या जागेमध्ये जे गाड्या लावण्यासाठी 35 गुंठे जागा दिलेली आहे तिथं त्यांचा पॉईंट आणलाय.
खराब हो हो, त्या
मग त्याच्यासाठी तुमच्या पूर्ण बाकीच्या जमिनीला नुकसान व्हायला का?
नुकसान तर व्हायला माझ्या जमिनीला पूर्ण.
हा,
मला कुठल्याही प्रकारचं तिथं मशागत करता येणार झाल्या जमिनीची, त्यांचे सगळं सामान पडलेलं. आणि जे माझं 35 गुंठे सोडून रान होतं त्यातली त्यांनी मुरुम दगड उपसून त्यांच्या कामासाठी घेतलेत.
बर,
आणि जिथं जे 2 एकरमध्ये पवनचक्की व्हायली होती त्यांना फॉरेस्टचा पॉईंट आडवा यायला होता. पलीकडे माझ्या पूर्वेला फॉरेस्टची जागा होती.
म्हणजे फॉरेस्ट आले अधिकाऱ्यांनी बरोबर अडवलं त्यांना, म्हणजे त्यांची ताकद मोठी असल्यामुळे ती अडवलं, तिकडे शिरले नाहीत.
हां हो, फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी त्यांना बरोबर आणलं. हां
पण तुमच्याकडे अधिकृत त्यांनी 35 गुंठे जागा भाडेपटावर घेतलेली आहे, भाडेपट्टा आहे ना, मग तुमच्या चुलत्याच्या जागेवर जी पॉईंट बसवायचा होता ती तुमच्या भाडेपट्ट्याच्या जागेमध्ये बसवला, म्हणजे तुमचं नुकसान अतोनात होत आहे.
भाड्यापट्टी हो बरोबर आहे.
आज किती दिवस झाले तुमचा करार करून?
नुकसान होत आहे. आता 3 वर्ष झालं माझा करार करून माझं नुकसान होत आहे.
म्हणजे 3 वर्ष सातत्याने तुमचं नुकसान व्हायला आहे. आता तुमचं काय मत आहे जिल्हाधिकारी साहेबांना?
माझं जिल्हाधिकारी साहेबांना एवढंच मत आहे की जिथं 2 एकरमध्ये पॉईंट बसवायचा त्यांना खरेदीमध्ये तिथंच त्यांनी पॉईंट बसवला पाहिजे. जी माझी 35.5 गुंठे जमीन घेतली आहे त्यांनी ती भाडेपट्ट्यावर तशी ठेवली पाहिजे. त्यांचं काय पुन्हा काम निघाल तर ते वाहनं लावण्यासाठी ती तरी तिथून पॉईंट जे माझ्या 35 गुंठ्यामधून पॉईंट काढावा त्यांनी. आणि जी 2 एकर आहे खरेदी तिथं तरी कलेक्टर साहेबांनी, DYSP साहेबांनी म्हणा, SP साहेबांनी, SDO साहेबांनी त्यांना पवनचक्कीच्या साहेबांना सांगून माझ्या शेतामध्ये सरकारी मोजणी आणून त्यांचं त्यांचं काय असेल ती मोजून घेणे आणि उर्वरित जमीन आहे ती माझ्या माझ्या ताब्यात घेणे.
म्हणजे आता तुम्ही या भाडेपट्ट्याची जी रक्कम घेतलेली आहे, किती घेतली रक्कम?
मी 2,66,000 ह्या भाड्यापट्ट्याची रक्कम पहिली घेतलेली आहे. हां, आणि
2,66,000. आता किती दिवस वापर झाला त्यांचा?
3 वर्ष वापर झाला आहे.
आता जी काय 3 वर्षाची रक्कम आहे ते जर कपात केली त्यांनी आणि तुमची जागा तुम्हाला मोजणी करून सरकारच्या अधिकाराखाली मोजणी करून जर दिली गेली तर काय मत आहे तुमचं?
काय त्यांची काय असेल ती रक्कम मी परत करतो सर.
हा,
माझं जे त्यांनी वापर केला ते 3 वर्ष त्यांनी द्यावं माझं माझं काय असेल ते.
म्हणजे सरकारनं या जमिनीची मोजणी करून माझी जागा मला वाहित करण्यासाठी मोकळी करून देण्यात यावी आणि माझ्यावरचा होत असलेला अन्याय आणि मला जीव मारण्याच्या ज्या लोक धमक्या देतात त्याला संरक्षित करावं आणि मला गरिबाला न्याय द्यावा, असंच मत आहे ना?
हां हां, मोकळे करून द्यायची. हो, असंच मत आहे. 27 तारखेला माझी तारीख पडली होती तहसीलला. SDO साहेब आले होते. SDO साहेबांनी सांगितलं होतं त्यांचं का असेल ती जागा मोजून द्या आणि ह्यांना मोकळं करून द्या, त्यांचा निकाल राखीव ठेवतो. त्यानंतर बाहेर आल्यानंतर मी जे गणेश पाटील पवनचक्कीचे अधिकारी आणि अब्दुल चांद पठाण हे मेजर आहेत, त्यांनी मला धमकी दिली, ह्याच्या पुढे तिथं तू यायचं नाही. साहेब काय काय सांगा नाहीत की आता ते पहिले साहेब निघून गेले, आता आम्ही दोघं आलो आणि तू इथं बिलकुल काम अडवल्याच नाही, तर तुझ्यावर मी खंडणीचा गुन्हा दाखल करतो. मी म्हणलं मी कुठल्याही प्रकारची खंडणी मागायला नाही आणि जी खंडणी मागितली असेल मी तर तुम्ही त्याची पुरावे सादर करा म्हणलं.
आता त्यांच्या ताब्यात आहे का ते काम करतात का ते लोक?
काम बंद आहे तिथलं आता.
तुमचं जीव मारण्याची धमकी जी दिली लोकांनी, ते माणसं आहेत का कार्यरत आता ह्याच्यात?
आता कार्यरत आहेत की साहेब. हो. काय
मग त्यांच्या बाबतीमध्ये काय कारवाई व्हावी, काय मत आहे?
गणेश पाटील व अब्दुल चांद पठाण यांच्यावर योग्यरित्या साहेबांनी कारवाई करावी आणि माझ्यावर गोरगरिबाचं हे करावं. तर आता ह्याच्यामुळे आमच्या घरात भांडणाचं मूळ व्हायला सारखं. वडील निघून गेले होते मध्ये एक तर.
बर बर
कशाला हे केले देऊ नको म्हणतो तो वडील, आणि ह्या चुलत्यांना आमच्या जर चुलत्याला देणं झाल्यामुळं आम्ही जाऊ द्या म्हणून दिली होती जमीन.
हा हा
हा, पण त्यांनी असं पलटी करणं होतं, आम्हाला काहीच माहित नव्हतं.
म्हणजे चुलत्याने स्वार्थ साधला आणि तुमच्या जमिनीमध्ये ही पवनचक्की घुसवली, असंच म्हणणं आहे ना?
हो. हो, बरोबर आहे.
तर हे आहेत, काय नाव म्हणा तुमचं?
बालाजी गणपत डांगे, तीर्थ खुर्द.
बालाजी गणपत डांगे, तीर्थ खुर्द आहेत तुळजापूर तालुक्यातील. यांच्यावर जो अन्याय झाला ती सविस्तर त्यांनी मांडलाय. आता जिल्हाधिकारी साहेबाकडे यांचं एवढंच मत आहे की मी जी जमिनीचा मावेजा उचललेला आहे 2,66,000 रुपये, त्या जमिनीच्या मावेजाचा जो काय खर्च झाला आतापर्यंत 3 वर्ष जमीन आमची वापरली, आमचा जो खर्च आहे तो वजा जाता फिरणारे पैसे मी परत द्यायला तयार आहे, पण ह्या जमिनीचं मोजणी करून माझ्या गरीब शेतकऱ्याची जमीन मला परत द्यावी आणि माझा करारनामा रद्द करण्यात यावा. मला ज्या धमक्या देणारे लोक आहेत त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी आणि मला संरक्षित करावं, मला संरक्षण द्यावं की माझ्या जीवितास या धमकी देणाऱ्या, काय नाव आहे त्यांचं दोघा जणांचं?
गणेश पाटील, अब्दुल चांद पठाण.
गणेश पाटील आणि अब्दुल चांद पठाण हे जे लोक आहेत ते बीड सारखे लोक आहेत. बीड जिल्ह्यामध्ये वाल्मिक कराडांची जी टोळी होती त्या टोळीमधलेच ही दोन आहेत असा त्याचा अर्थ होऊ शकतो. यांच्या नावावर जमीन नाही, यांचा काही संबंध नाही, हा माणूस धमकी द्यायला येतो कसा? याचा अर्थ असा आहे, पवनचक्कीच्या माध्यमातून पवनचक्की ज्यांनी चालू केलेले आहेत, जे गुत्तेदार आहेत त्यांनी लावून दिलेले हे गुंड नाहीत का, असा एक प्रश्न आहे. आणि अशा गुंडाला जिल्हाधिकारी साहेबांनी आता स्वतःहून कीर्ती पुजार साहेब, तुम्ही लक्षात घ्या, धाराशिव जिल्ह्याची परिस्थिती काय. तुम्ही नवीन जिल्हाधिकारी आहात. ओंबासे साहेबांच्या काळामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे आणि तशा अन्याय झालेले लोक, पीडित शेतकरी अजून तुमच्याकडे न्याय मागणार आहेत. जे सत्य आहे तेच करा. आमची जमीन मोजणी करून आमच्या ताब्यात द्या आणि माझा जीव सुरक्षित ठेवा, कारण या गुंडापासून माझ्या जीवाला धोका आहे, अशा पद्धतीची शेतकऱ्याची मागणी आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही नवीन आहात, कसे काम करतात, शेतकऱ्याला कसा न्याय देतात, गोरगरिबांना कसा न्याय देतात, याकडेच आता सर्वसामान्य शेतकऱ्यांचं, गरिबांचं लक्ष आहे. तुम्ही काम करावं, सर्वसामान्याला न्याय द्यावा, एवढीच अपेक्षा आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब शेतकऱ्यांचं काम कसं करतात ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि नवीन असाल तर असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळजापूरकर, तीर्थ खुर्दकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद धाराशिवकर.